सविस्तर पाहूयात. अगदी थोड्याच वेळात Shivtirtha वर Raj Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे. उमेदवारांची Shivtirtha निवासस्थानी बैठक होणार आहे. उमेदवार प्रतिनिधींना Raj Thackeray स्वतः मार्गदर्शन करणार आहेत. मतदार केंद्रावर काय काळजी घ्यावी या सगळ्या संदर्भात Raj Thackeray काही सूचना उमेदवार प्रतिनिधींना करणार आहेत असं समजतंय. यानंतर मुंबादेवीच्या दर्शनाला Raj Thackeray रवाना होतील. अधिकची माहिती जाणून घेऊयात. अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहेत. अक्षय, अगदी थोड्याच वेळात Shivtirtha निवासस्थानी बैठक होणार आहे, नेमक्या काय सूचना केल्या जातील?
ऋतुजा, आपण जर बघितलं तर उद्या मतदान असणार आहे आणि मतदानाच्या वेळी सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, त्याचसोबत ठाकरे गट, शिवसेना असेल, यांच्या माध्यमातून दुबार मतदारांना रोखण्यासाठी मोठे प्रयत्न केले जाते आणि याच अनुषंगानं Raj Thackeray यांनी एक मतदान केंद्रावरती जे उमेदवारांचे प्रतिनिधी असतात, त्यासोबतच काही BLOs असतात, त्यांना निवडणूक प्रतिनिधींना बोलवलेलं आहे. त्यांना Raj Thackeray मार्गदर्शन करणार आहे की मोठ्या प्रमाणात दुबार मतदान कसं रोखायचं आणि जर अशा पद्धतीचं बोगस होते किंवा दुबार मतदान होत असेल तर त्यावेळी काय नेमकी कायदेशीर प्रक्रिया राबवायची, या सगळ्या संदर्भातलं मार्गदर्शन Raj Thackeray आणि पक्षातील काही निवडणूक तज्ज्ञ करतील आणि त्यानंतर Raj Thackeray आज मुंबादेवीच्या दर्शनाला रवाना होतील.
हो, बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.